एकशे बेचाळीस कल्याणपूर्व विधानसभा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार धनंजय बोडारे यांचा जोरदार प्रचार सुरू आहे त्यांच्या मतदारसंघातील म्हात्रे नाका शंभर फूट, चिंचपडा हनुमान नगर साईबाबा नगर कैलासनगर खडे गोलवली विनायक कॉलनी कमला देवी कॉलेज रायगड कॉलनी या परिसरातील प्रत्येक घरी घरी जाऊन धनंजय बोडारे आणि शिवसैनिक प्रचार करत आहेत त्यांच्या मतदारसंघातील शुभम हाइट्स हाऊसिंग सोसायटीमध्ये मध्ये धनंजय बोडारे यांनी सभा आयोजित केली तेव्हा नागरिकांचा त्यांना प्रतिसाद मिळाला आगामी नोव्हेंबरला त्यांच्या मशाल या निवडणूक चिन्हावर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा असे आव्हान धनंजय बोडारे यांनी एकशे बेचाळीस मतदारसंघातील सर्व मतदातांना केले आहे गरीबी परेस, गरीब परिस्थिती पाहिल्यानंतर या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून सारखी आणि परिस्थितीनुसार अनुभव येतात आणि शिक्षण घेतल्यानंतर शिक्षण सुद्धा असं येत गवर्नमेंट हॉस्टेलमध्ये आम्ही आहे त्यामुळं शिक्षणाची आवड शिक्षणाची ओढ ही होतीच आणि मग तो शिक्षण आणि अनुभव याचं मिश्रण झालं की आपल्याला काय करायचं ते कळत आणि म्हणून जे जे पदं मिळाली त्याचा फायदा समाजासाठी कसावेत याचा विचार केला आणि मग गेल्या पाच वर्ष पाच टम नगरसेवक काम करत असताना मागच्या दोन हजार एकोणीसमध्ये या विधानसभेमधून अपक्ष म्हणून लोकाग्रस्त अपक्ष मला आमदार बनायचं ते काम आहे ना मला आमदार झाल्यासारखं वाटतं कसं नाही तर लोकाग्रस्त होतो आणि या ठिकाणी दहा वर्ष हा विकास रखडला होता त्याचा राग लोकांमध्ये होता आणि खास करून शिवसैनिकांमध्ये होता कारण एखाद्या व्यक्तीचं ठीक आहे काम नाही झालं तर लोकांशी वागण्याचा दृष्टिकोन एक वेगळा असतो चांगल्या प्रकारे म्हणजे खुन्नस किंवा सूळ वगैरे असं काही नसतं तो व्यक्ती चालतो ठीक आहे काम नाही झालं ते चालेल पण विरोधकांकडे रागानी किंवा खमचीने त्यामुळे लोकांच्या मनात चीड होती आणि म्हणून मागच्या वेळेस लोकांनी आग्रह असतो आपल्याला उभं राहावं लागलं आणि पन्नास हजार लोकांचा एकोणपन्नास हजार मत अपक्ष असते सुद्धा पण आता <laughs> दोन हजार तरी कल्याण पूर्वच्या परिस्थितीमध्ये काय बदल नाही उलट जी परिस्थिती होती त्या बिकट परिस्थिती झाली म्हणजे उदाहरण घेतलं की कल्याण पूर्वचा जो रोड आहे तो, तो दहा वर्षापूर्वी का वीस वर्षापूर्वी होता तसाच तो आता आहे त्याच्यावर फेरीवाले वाढले तर रोड कमी झाले रोड तो, तो विकसित व्हायला पाहिजे तिथले लोकही तयार आहेत पण तिथल्या लोकांचं पुनर्वसन तिथंच झालं पाहिजे एवढी त्यांची मागणी आहे मी एक उदाहरण दिलं म्हणजे दोन हजार एकोणीसला जी परिस्थिती होती तशीच परिस्थिती आता हारून रोग झाली झालेला दिसतो पण तो एम एम आय डीच्या माध्यमातून ते काही स्पेशल एफर्ट्स नाहीत बरोबर ना तुम्हाला खासदारकीच्या अगोदर झालाच नाही पण बाकी आपण पाहिलं पाण्याची समस्या जशी ती होती त्यावेळेस होती त्याच्यापेक्षा वाढत गेली कारण नवीन नवीन टावर उभे राहतात या शहराला लागणार पाणी हे एम आय डी चिडून येतं ते कमी प्रमाणात तुम्ही परवा सांगेन